हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी, गडांच्या राजाच्या बैठकीची गरुडी कडा, सुवेळा माचीचा शेपटा पेलून पद्मावती आणि संजीवनी माचीचे पंख पसरून उडत्या पवित्र्यात खडा असलेला आसमानी पक्षी, गणपती, पद्मावती, मारुती, काळेश्वरी, जान्हवी, ब्रह्मदेव या देवीदेवतांच्या रावळांची शिखरे स्वर्गाच्या पायरीला भिडवणारी 12 मावळातील उच्चासनी पांढरी शिलेखाना, कमलखाना, दप्तरखाना, जासूदखाना, दर्जी महाल, चौबिना महाल, चेरी महाल, सौदागिरी महाल यांनी नटलेला सजलेला सह्याद्री स्वर्गच जणू. इतिहासापासून अस्पष्टपणे येणाऱ्या उल्लेखांवरून सातवाहनपूर्व म्हणजेच साधारण 2000 वर्षांपूर्वीपासूनचा हा डोंगर ज्ञात आहे. ब्रह्मश्री ऋषींचे येथे असणारे वास्तव्य व याच ब्रह्मश्री ऋषींच्या नावावरून येथे स्थापन झालेले श्री ब्रह्मश्री देवस्थान यावरून डोंगर फार पुरातन असावा. राजगडाचे पूर्वीचे नाव मुरुमदेव असे होते. हा किल्ला बहामनी राजवटीमध्ये याच नावाने ओळखला जात असे. अर्थात त्यावेळी गडाचे स्वरूप फार काही भव्य दिव्य असे नव्हते. 1490च्या सुमारास अहमदनगरच्या निजामशाहीचा संस्थापक अहमद बहिरी याने वालेघाट आणि तळकोकणातील अनेक किल्ले जिंकून पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव निर्माण केला आणि याचवेळी त्याने मुरुमदेव हा किल्ला हस्तगत केला. मुरुमदेवाचे गडकरी बिनशर्त शरण आल्यामुळे अहमद बहिरीला किल्ला जिंकण्यास विशेष प्रयास करावे लागले नाहीत. पुढे किल्ल्यावर निजामशाहीची सत्ता प्रस्थापित झाल्यावर 125 वर्षे किल्ल्यावर कोणाचाही हल्ला झाला नाही. इसवी सन सन 1625च्या सुमारास मुरुमदेव किल्ला निजामशाहीकडून आदिलशाहीकडे गेला. निजामशहाच्या वतीने बाजी हैबतराव शिलीमकर व त्यांचे वडील रुद्राजी नाईक या किल्ल्याची व्यवस्था पाहत होते. मालिक अंबरच्या आदेशानुसार बाजी हैबतरावने आदिलशाही सरदार हैबत खामाकडे दिला. इसवी सन 1630च्या सुमारास हा किल्ला आदिलशहाकडून परत निजामशाहीत दाखल झाला. शहाजीराजांचा अधिकारी सोनाजी या किल्ल्याचा कारभार पाहू लागला. विजापूर आदिलशाही सैन्याच्या एका तुकडीने किल्ल्यावर हल्ला केला. त्यात सोनाजी जखमी झाला म्हणून बाळाजी नाईक शिळीमकर आपल्या तुकडीसह मुरुमदेवाच्या रक्षणार्थ धावून गेले. तेव्हा बाळाजी नाईक जखमी झाले. यानंतर कामगिरीबद्दल शहाजीराजांनी बाळाजी नाईकांना या कामगिरीनंतर बाळाजी नाईक शिळीमकरांचा शहाजीराजांनी सन्मानही केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला कधी ताब्यात घेतला याचा लिखित पुरावा नसून असे लिहिले गेले आहे की सन 1646 ते सन 1647च्या सुमारास शिवरायांनी तोरणा किल्ल्यासोबतही हा किल्ला जिंकून घेतला असावा. या किल्ल्याचे बांधकाम महाराजांनी मोठ्या झपाट्याने सुरू केले. त्या डोंगरास तीन सोंडा होत्या. त्यात एक तटबंदी केली आणि त्या तीन तटबंद्यांना तीन नावे दिली किंवा तीन माच्या बनवल्या गेल्या. त्या माच्यांची नावे सुवेळा माची, संजीवनी माची आणि पद्मावती माची. गडाचे काम झाल्यास जिजाबाईंनी शिवरायांना विचारले की शिवबा, आता गड तर झाला आहे, आता त्या गडाचे नाव काय द्यायचे? तेव्हा शिवरायांनी उत्तर दिले, आऊसाहेब, या गडाचा थाट बघताच हा जणू गड सर्वांचा राजाच असल्यासारखा आहे. त्यामुळे या गडाचे नाव आपण राजगड असे ठेवू. हा आहे आपल्या गडांचा राजा आणि राजांचा गड अशा राजगडाचा इतिहास.